सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो बालगणेशा आणि स्वामींच्या आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये आपल्याकडे भरपूर मूर्त्या उपलब्ध आहेत, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. बऱ्याचशाच ताईंनी बऱ्याच दिवसापासून स्वामींच्या आशीर्वाद देणाऱ्या मूर्तीची रिक्वायरमेंट केली होती. तर हा बालगणेशा तुम्ही जो बघताय तो बालगणेशा बऱ्याचशाच ताईंना हवा होता, जसं की गिफ्ट द्यायचा असतो किंवा आपल्या नवीन कारमध्ये किंवा अगदी आपल्याला बालगणेशासारखं लड्डू गोपाल किंवा छानसं बाळ व्हावं म्हणून आपण बालगणेशाची पूजा किंवा बालगणेश आपल्या घरामध्ये ठेवतो. ह्याचा अर्थ असा नाही की बालगणेशाची पूजा मंदिरातच करायला हवी किंवा पितळेचाच गणपती असतात. आता जे बालगणेश तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघणार आहात ते खूप क्यूट आणि छान आहे, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये ते बालगणेश ठेवू शकतो. कोणी गिफ्ट देतं, कोणी डेकोरेशनसाठी आपल्या हॉलमध्ये वगैरे ठेवतं, म्हणजे शोपीस म्हणून बऱ्याचशाच बालगणेशा मार्केटमध्ये सुद्धा मिळतात. त्याचबरोबर प्रत्येक वेळेस आम्हाला आयडिया हे तुमच्याकडूनच मिळते. तर बऱ्याचशाच ताईंना तसा बालगणेश हवा होता, खूप दिवसापासून ते फोटो शेअर करायचे पण तो उपलब्ध होत नव्हता आम्हाला. पण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार बालगणेश आम्ही बनवून घेतलेले आहेत आणि आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. आता स्वामींची मूर्ती तुम्ही कारमध्ये ठेवू शकता, तुमच्या घरातही ठेवू शकता आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेची. तर खूप सुंदर आणि छान असे आपल्याकडे लड्डू गोपाल किंवा बालगणेशा मोदकवाले, मूषकवाले, आसनावरती बसलेले, त्यासोबत गाईचा आणि बाप्पांचं खूप गोड असं, म्हणजे गाय आपल्या जिभेने बाप्पांना अशी चाटते किंवा लाड करते गाय बाप्पांचे, अशी सुद्धा आपल्याकडे गाय आणि वासराची खूप सुंदर अशी गायची वासराची आणि गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर तुम्हाला आज ती बघायला मिळेल. तसंच ज्या ताईंचं बुकिंग आहे त्या ताईंची एक इच्छा असते, कसं असतं माहितीये का की ताई तुमच्या हातूनच ती मूर्ती किंवा तुमच्या हातूनच सगळ्या गोष्टी पूजा करून द्या, कारण एक विश्वास किंवा एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी त्यांना वाटते म्हणून त्या मागतात. तर आज बघा सगळ्या ज्या ज्या ताईंचे बालगणेश बुकिंगचे आहे त्यांची आज पूजा होणार आहे छानशी. त्याचबरोबर आशीर्वाद मुद्रेमध्ये एक ताई आहे स्नेहलता पाटील म्हणून मुंबईच्या, तिने नवीन कार घेतली आणि त्या नवीन कारसाठी तिने स्वामींची मूर्ती आपल्याकडं ऑर्डर केली होती, तर त्यांच्याही मूर्तीची आज पूजा होणार आहे. त्याचबरोबर बघा हडपसरच्या एक ताई आहेत बरं का, स्मिता कुलकर्णी, त्यांच्यासुद्धा छोट्या स्वामींची आज पूजा होणार आहे, कारण त्या दोघींनाही गाडीमध्ये ठेवण्यासाठी स्वामींची मूर्ती हवी होती, तर त्यांनी त्या मूर्ती आपल्याकडे घेतलेल्या आहेत आणि त्यांची आज छानपैकी आपण पूजा मंत्रपुष्पांजली करून माऊलींना आणि बालगणेशांना पाठवणार आहे. तर चला खूप सुंदर अशी बालगणेशांची तुम्हाला तर मूर्ती आणि पूजा बघायला मिळेल. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर तुम्ही आपल्या नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा सुंदर अशी पूजा झालेली आहे बरं का, आणि आज आईस्क्रीम ठेवले बालगणेशांना आणि स्वामींना, छान असं चिन्मय आईस्क्रीम घेऊन आलाय, तर आईस्क्रीम आज त्यांना ठेवलेलं आहे. त्याचबरोबर बघा आजचा पाचवा दिवस आहे, त्यामुळं चार पाच दिवस आपल्या मंदिराची पूजा झाली नाही आणि सगळे वस्त्र धुतले असल्यामुळं मी असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आसन म्हणून खाली टाकलेला आहे. त्याचबरोबर बघा हा नारळ जो आहे तो शिरगावमधून ताईंनी दिलेला आहे स्वामींसाठी. मी त्यांना काल भेटायला गेलते तर ताई खूप आजारी होत्या, ॲडमिट केलं होतं त्यांना आणि त्या आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातूनच भेटल्या आणि एक आपलं नातं त्यांच्याशी बहिणीचं तयार झालं आणि त्यांनी पण वेळी प्रसंगी मला खूप मदत केली आहे. जेव्हा शिफ्टिंग झालं, जेव्हा जेव्हा त्यांची गरज पडली तेव्हा तेव्हा त्या मदतीला आल्या. पण काय होतंय, मला त्यांच्यापर्यंत जाणं होत नाही, कारण त्या शिरगावमध्ये राहतात आणि आपण इकडं पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. त्यामुळं बघा ताईंना आम्ही काल बघायला गेलतो, ताईंनी आंबे दिले, स्वामींना नारळ दिलाय, पण भरपूर काही खाऊ दिला ताईंनी. आणि ताई लवकर बऱ्या व्हाव्या स्वामी, हीच तुमच्या चरणी मी आज प्रार्थना करते. कारण सर्वांसाठी एक चांगल्या पवित्र आत्म्याने प्रार्थना करणाऱ्या आणि सर्वांसाठी चांगलं कार्य करणाऱ्या अशा कालिंदी ताई आहेत आणि त्यांच्यासोबत स्वामींचा आशीर्वाद सुद्धा आहे. स्वामी कृपेने त्यांना लवकर बरं वाटू दे, त्यांनी जो काही व्यवसाय टाकलाय स्वामी तो चांगला चालू दे, तुमचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती सदैव राहू दे, ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर बघा बालगणेशाची मूर्ती खूप सुंदर आणि गोड आहे बरं का. तुम्हाला माहिती आहे का, माझ्यासुद्धा घरामध्ये आहे, मी ते किचनमध्ये ठेवते बरं का, मला खूप आवडतं डायनिंग टेबलवरती. पण मी एवढ्या दिवस कधी तुम्हाला दाखवली नाही, कारण तरी एका दोन ताईंनी माझ्या स्टेटसला बघितलीच तर त्यांनी म्हणले की ताई तुमच्याकडे आहे, तुम्ही का नाही उपलब्ध करत. कारण काय होतं माहिती आहे का, मी व्हिडिओमध्ये ह्या मूर्त्या दाखवल्या की तुम्ही लोक रिक्वायरमेंट करता किंवा तुम्हाला ते आवडतात आणि माझ्या गोड ताई आहेत त्यांना मोह कंट्रोल होत नाही, म्हणजे ताई तुझ्याकडेच आहे आणि तू आम्हाला देत नाही असं सुद्धा झालंय. त्यामुळे बघा ह्या मोठ्या क्वांटिटीमध्ये मी बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतरच मी व्हिडिओ केलेला आहे. माझ्यासोबत तुम्हाला बघायला मिळतील नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कुठे ठेवल्यात. आणि मॅडम हा एक आहे म्हणजे मोदक हातात घेतलेला बघा लड्डू गणेश आहे छोटासा, बघा बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. खूप गोड आणि क्यूट अशी मूर्ती आहे बरं का गणपती बाप्पांची. मूषक आहे आणि मोदक घेतलाय बाप्पांनी. आणि ही जी मूर्ती तुम्ही बघताय गा वासरू आणि गणपती बाप्पाची नटखट मस्ती चाललेली आहे. वासरू जे आहे ते तिच्या जीवीनी गणपती बाप्पांना असं चाटते किंवा छान अशी त्यांचा लाड करते, बघा तुम्ही, खूप गोड आहे. आणि हे जे बाप्पा आहेत ते निवांत आसनावरती बसले तर मूषक राजे खाली आहेत, उंदीर मामा. त्यासोबत बघा ही खूप गोड आणि क्यूट मूर्ती आहे बरं का, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे आणि लय गोड आहे, म्हणजे मला तर ही खूप आवडते. माझ्याकडे गेल्या एक सहा महिन्यापासून आहे, पण मी व्हिडिओमध्ये कधी दाखवली नाही, कारण तुम्ही सगळे मागता की ताई तुझ्याकडे असते, पण तू स्वतःसाठी कोरीव रेखीव अशा मूर्त्या किंवा तू खूप काही घेते पण आम्हाला म्हणते की स्टॉकमध्ये नाही आहे. पण कसं आहे नव्हतं, कारण हे काम रेखीव आहे, कोरीव आहे बरं का, हे पूर्ण रेझिनमध्ये आहे आणि तुम्हाला ह्याला वॉशसुद्धा करता येतं. तुम्ही तुमच्या गाडीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या शोकेशमध्ये, किंवा आपल्या सर्वांना वाटतं की आपल्याला सुद्धा बाळ असं नटखट छोटासा गणेशा, छोटू गणेशा व्हावा म्हणून बऱ्याचशाच ताई गणेशाची प्रतिमा बघतात बरं का, ज्या ताई प्रेग्नंट असतात किंवा ज्यांना आई व्हायचं आहे. त्यामुळे बघू शकता किती गोड आहे ते गणपती बाप्पा, हातामध्ये सुंदर असा मोदक घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि खूप रेखीव आणि कोरीव आहेत बरं का ह्या मूर्त्या आणि ह्या रेझिनच्या आहेत, भरीव आहेत. अगदी तुम्ही तुमच्या गाडीमध्ये सुद्धा ही बाप्पांची मूर्ती ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बाप्पांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे बघा प्रत्येक वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. तर हे ह्यांचं जे आहे तो लंगोटचा कलर तुम्ही बघताय तो ऑरेंज आहे. आता जो तुम्हाला दाखवला तो ग्रीन आहे. तर तुम्हाला ज्या कलरमध्ये हवे तुम्ही ते कलरमध्ये घेऊ शकता. खूप सुंदर असे आहे. तर वरती बघा अशी शेंडी घातली क्यूट अशी. त्याचबरोबर बघा हे सुद्धा बाप्पा खूप गोड आहेत, जे की गाई वासरासोबत तुम्हाला दिसत आहेत आणि हे आसनावरती बसलेले. तर सगळ्या बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर सर्वांच्या स्वामींची सुद्धा पूजा करायची आहे. बऱ्याचशा ताईंचे आशीर्वाद देणारे स्वामींच्या मूर्त्या काल डिस्पॅच झालेल्या आहेत आणि काही ताईंच्या आज होणार आहेत. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. आता बऱ्याच ताई माझ्या कारमध्ये जी आहे ती स्वामींची मूर्ती मागतात, पण काय होतं माहिती आहे का ताईंनो, ती मूर्ती आहे ती एकदम लाईट वेट आहे, भरीव नाही आहे, काही नाही आहे, पोकळ मूर्ती आहे. त्याच्यामुळं ती मूर्ती मी ठेवली नाही आहे बरं का, कारण खूपच पोकळ आहे ती. तुम्हाला जर बऱ्याच ताई ती मागतात, पण सध्या कसं आहे मला पण ही आशीर्वाद देणारी मूर्ती खूप आवडली आहे गाडीमध्ये आपल्या ठेवण्यासाठी. अगदी तुम्ही घरामध्ये सुद्धा ह्याची ताईनं पूजा करू शकता बरं का. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही मूर्ती आहे स्वामी माऊलींची आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये खूप सुंदर आणि छान आहे. त्यासोबत बघा ही सुद्धा तीन इंच आहे आणि ही जी पांढरी तुम्ही बघताय ती पाच इंच आहे. तुम्हाला जी मूर्ती घेणं शक्य आहे अगदी तुम्ही ती मूर्ती बाप्पांची स्वामी माऊलींची घेऊ शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. बघा किती गोड दिसतात बघा बाप्पा. आणि हे जे ताई आहेत त्यांच्याकडे जाणार आहेत, तर तुम्ही बघितलंच असेल कालचा व्हिडिओ शॉर्ट. ज्या ज्या ताईंना भेटलाय त्यांनी ओपनिंगचा व्हिडिओ पाठवलेला आहे गोड असा. तर किती गोड बाप्पा आहेत बरं का. मी व्हिडिओ केलाच नव्हता बरं का ॲक्च्युली, पण स्टेटसला ठेवला होता. बऱ्याचशाच ताईंना माहिती होतं आपल्याकडे ह्या मूर्त्या मिळतात. काही शॉर्ट व्हिडिओ मी बनवले होते आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याचशाच ताईंनी ह्या गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचं बुकिंग केलं. कारण कसं हे रेझिन आहे, भरीव आहे आणि क्वालिटी आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही जर ही मूर्ती दहा वर्ष ठेवली तरीसुद्धा त्या मूर्तीला काहीसुद्धा होणार नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीची, मातीची वगैरे नाही आहे बरं का, रेझिनचं मटेरियल आहे ह्याचं. खूप सुंदर क्वालिटीची बाप्पांची मूर्ती आहे. ही आसनावरती बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे जे बाप्पा आहेत ते बघा असं मोदक घेऊन छान बसलेले आहेत. तर अशा गोडशा ह्या बाप्पांच्या मूर्त्या ज्यांना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच ही बाप्पांची मूर्ती मिळते. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी मूर्ती, जी बऱ्याच ताईंची भरपूर दिवसापासून रिक्वायरमेंट होती गाडीमध्ये ठेवण्यासाठी मूर्ती हवी आणि साईज छोटा हवा आहे. तर ही जी तुम्ही पांढरी मूर्ती बघताय त्याचा साईज आहे तो पाच इंच आहे आणि ही जी मूर्ती बघताय छोटीशी ह्याचा साईज तीन इंच आहे आणि कलर कोटिंग हेच राहील. ही छोटी मूर्ती आहे त्याचं कलर कोटिंग हेच राहील आणि या मोठ्या मूर्तीचं सुद्धा कलर कोटिंग तेच राहील. बऱ्याचशाच ताईंना बघा छोट्यामध्ये असा व्हाईट हवा असतो तर मिळणार नाही आणि मोठ्यामध्ये असा हवा असतो, कारण कलर आणि मॉडेल हे एकत्र बनतात, त्यामुळं तुम्हाला जे उपलब्ध असतं अवेलेबल ते परचेस करावं लागतं. त्यासोबत बघा खूप गोड अशी स्वामी समर्थ महाराजांची आज पूजा झाली आणि छान अशी सेवा झाली. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा जेव्हा स्वामींची सेवा होत नाही घरामध्ये किंवा स्वामींची सेवा नामस्मरण बंद असतं तेव्हा तेव्हा असं काहीतरी चुकल्यासारखं किंवा घरामध्ये नाही का असं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत नाही. तुम्हाला सुद्धा असे अनुभव असतीलच, कारण कसं आहे की माऊली आपल्या घरी आणि आपल्या सोबत असणं खूप महत्त्वाचं असतं आणि जेव्हा जेव्हा आपण आध्यात्मिक पूजा करतो तेव्हा तेव्हा आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं, खूप आनंद होतो आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता आणि एक पॉझिटिव्हिटी नांदते. स्वामींची पूजा जेव्हा जेव्हा आपण करतो तेव्हा तेव्हा घरामधलं वातावरण प्रसन्न आणि आनंदी आणि खरंच सकारात्मक वाटतं बरं का आपल्या घरामधलं वातावरण, कारण आपल्या घरामध्ये साक्षात स्वामी बसलेत असं आपल्याला वाटतं आणि स्वामींची सेवा जे नित्य करतात त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही कशा गोष्टीची कमी पडत नाही आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद तर असतोच. तर बघा स्वामींना लाडू शेंगदाण्याच्या नैवेद्यामध्ये ठेवलेले आहे. तर छान अशी सगळ्यांची आज पूजा झालेली आहे, अगदी नव्यासारखे चमकतात. तर हे आपल्याकडे चंदन पावडर मिळते देवी देवता स्वच्छ करण्यासाठी. तुम्ही बघू शकता चंदन पावडर हे ओरिजिनल आपल्याकडे मिळते, त्याने देवी देवतांच्या मूर्त्या एकदम स्वच्छ आणि छान निघतात आणि पितांबरीची वगैरे गरज पडत नाही. तर बघा अन्नपूर्णा माता, आपल्याला पारद शिवलिंग सुद्धा मिळतं. त्याचबरोबर बघू शकता कासव, त्याचबरोबर सकाळी कुंकुमार्चन सुद्धा केलेलं आहे बरं का श्रीयंत्रावरती, कारण पाच दिवस मंदिर चार दिवस बंद होतं. त्यासोबत बघा हे हळदी कुंकू जे करंडे तुम्ही बघताय ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का, ह्याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवलेलं आहे भरून. त्यासोबत हे शंखचक्र उपलब्ध आहे. त्यासोबत बघा विष्णू लक्ष्मींची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा आपण कोणतीही आध्यात्मिक सेवा करतो त्याच्यापेक्षा आपण किती मन लावून सेवा करतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. कारण कसं असतं माहिती आहे का, अध्यात्म एक असं शस्त्र आहे त्याच्यातूनच तुम्हाला मनाला शांती आणि तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं आणि तुमचे विचार शुद्ध होतात बरं का अध्यात्मामुळे. अध्यात्माची खूप मोठी ताकद आणि पावर आहे, त्यामुळं जो अध्यात्म करतो तो नेहमी चांगला आणि सकारात्मक विचार करतो. जो अध्यात्म करतच नाही तो नेहमी वाईट आणि निगेटिव्ह विचार करत असतो आणि निगेटिव्हिटी पसरवायचं काम करतो. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जे बोलतो तेच आपल्यासोबत घडतं. तुम्ही वाईट बोलला किंवा एखाद्याबद्दल वाईट चितलं तर वाईटच आपलं होतं, दुसऱ्याचं होत नाही. पण जे पण आपण करू ते पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आणि त्यातून आपलंसुद्धा कर्मभोग चांगला झाला पाहिजे, आपल्या हातून एखादा कर्मभोग वाईट घडला नाही पाहिजे, ह्याचीसुद्धा आपण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण स्वामी हे प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळेस सर्वांना बघतात, प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ देतात. आता आम्ही हे स्वामी मूर्ती आर्ट चालू केले किंवा हे चालू आहे कशामुळे आहे, स्वामींची कृपा आहे म्हणून हे चालू आहे आणि स्वामींना आमच्याकडनं सेवा करून घ्यायला आवडते म्हणून स्वामी ही सेवा करून घेतात. कारण प्रत्येकाचं क्षेत्र, प्रत्येकाची निवड ही स्वामींनी किंवा परमेश्वराने स्वतः केलेली असते. कोण जाणून बुजून कोणत्याही करिअरमध्ये किंवा कोणत्याही फील्डमध्ये जात नाही, कारण त्या भगवंताची इच्छा असते कोणी काय करावं. प्रत्येकाच्या कर्मानुसार प्रत्येकाला देव फळ देत असतो. त्यामुळं ज्याला जे काही दिलंय त्याच्यावरती त्या गुरुची कृपा आहे आणि गुरुची कृपा आहे म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. त्यामुळे स्वामींची सेवा करत असाल तर स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी सेवेत असाल तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कधीही संकट किंवा कोणत्याही गोष्टीचा कधी त्रास होणार नाही. पण काय होतं माहिती आहे का, स्वामींची सेवा चालू केल्यानंतर अचानक खूप मोठा त्रास वाढतो, हे सुद्धा खरं आहे. कारण आपली परीक्षा घेतात, आपण एवढं नामस्मरण करतो, एवढी सेवा करतोय, मग त्या गुरुलाही वाटतं की हा माझं एवढं नामस्मरण करतो, एवढी सेवा करतोय, म्हणजे ह्याच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा संकट आहे, म्हणून हा माझा धावा घेतो, तर ह्याला ह्याची परीक्षा घेऊ की खरंच हा त्या लायक आहे का. आणि आपली सुद्धा वेळोवेळी परीक्षा होते बरं का, आणि त्या परीक्षेमध्ये पास होणं हे आपलं काम आहे. कारण आपण आपल्या गुरुची सेवा करतोय तर आपल्यासोबत कधी वाईट काही घडणार नाही, आणि जे वाईट घडेल ती आपल्या गुरुची घे होणारी परीक्षा असेल आणि त्या परीक्षेमध्ये मला पास व्हायचं आहे. त्यामुळे बघा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. स्वामी कधी आपल्याला हरू देत नाही, खचू देत नाही, आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आणि स्वामींसारखे गुरु असायला सुद्धा आपलं तेवढं मोठं भाग्य असावं लागतं. तर आज गोड असं बघा, चिन्मयने आईस्क्रीम आणलंय आज. खरं तर ख हा चिन्मयचा आवडता गणपती आहे बरं का, मोदक घेतलेला, त्याच्यानंतर गाई, वासरू आणि गणपती बाप्पा, हे सगळे गणपती जे आहेत ते चिन्मयच्या आमच्या आवडीचे आहेत. म्हणजे कसं छोट्या मुलांना हे असे बाप्पा आवडतात आणि त्यांना खूप आनंद मिळतो ह्या गोष्टी बघून, आणि त्यांचंही विचार आचार ह्या बदलून जातं बरं का अचानकपणे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असे बाप्पांची मूर्ती असेल तर आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा चांगलं वाटतं, किंवा देवाकडे जर त्यांची भक्ती नसेल तर स्वतः असे बाप्पा बघून ते नक्की देवघराकडे आकर्षित सुद्धा होतात. त्यामुळे त्यांना सांगायचं रोज एक बाप्पाला फुल व्हायचं, बाप्पाला दिवा लाव, बाप्पाला अगरबत्ती लाव, त्यानिमित्त का होईना त्यांच्या हातून बाप्पांची सेवा घडते. अथर्व शीर्ष म्हणायला जमलं तर ते सुद्धा ते म्हणू शकतात. तर हे सगळे आयडिया ज्या असतात त्या आम्हाला तुमच्याकडून मिळतात की ताई तुम्ही हे आणा, ताई तुम्ही ते आणा, मला ते घ्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, कारण हे सगळं माझ्यामुळं नाही तुमच्यामुळं सुद्धा हे सगळं चालू आहे. कारण तुम्हाला ह्या नवीन नवीन गोष्टी हव्या असतात आणि तुम्ही त्या गोष्टी मला सांगता आणि त्या गोष्टी मी उपलब्ध करून तुमच्यासाठी देत असते. तर आज स्वामींनी बघा अबोली कलरची छान अशी वेल्वेटची शॉल आणि कंता टोपी परिधान केलेली आहे. तर बघू आता माऊली हा नैवेद्य ग्रहण करतायत का, लाडू ठेवला. आता ही वाटी जी तुम्ही बघताय ती वाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याला नैवेद्य वाटी किंवा तुम्ही स्टँड बाउल वाटी असं त्याला म्हणतात. तर गोड असे बाप्पा आहे. तर आता पूजा स्वामींची केलेली आहे, तर आपल्याला स्वामींची मंत्रपुष्पांजली सुद्धा करायची आहे. स्वामींचा आवडता चापा आहे. स्वामी ताईंच्या गाडीमध्ये तुम्ही विराजमान होणार आहे नवीन. ताईला सुख शांती, ताईच्या घरामध्ये आनंद आणि ताईचं आयुष्य स्वामीमय हो हीच तुमच्या चरणी माऊली माझी प्रार्थना. खूप गोड दिसताय स्वामी, असंच सगळ्यांना भरभरून प्रेम द्या. सर्वांवरती तुमची कृपा आणि तुमचा आशीर्वाद सदैव राहू दे, मी हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर आता माऊलींना आपण मंत्रपुष्पांजली करून ताईंकडे पाठवणार आहे. मंत्रपुष्पांजली म्हणजे काय असतो, आपण मनापासून नामस्मरण करायचं, मनापासून एखाद्यासाठी चांगली प्रार्थना करायची, ह्यालाच मंत्रपुष्पांजली म्हणतात. तर बघा, श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. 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 श्री स्वामी समर्थ. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ज्यांना ज्यांना स्वामींची आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमधली मूर्ती हवी असेल किंवा बाप्पांची मूर्ती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि गोड असे बाप्पांची आणि स्वामींची मूर्ती जी आहे ती तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा, अगदी घरपोच मिळेल. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता. सध्या बाप्पांच्या मूर्त्या आणि स्वामींच्या मूर्त्या अपडेट केलेल्या नाहीत, कारण लवकरच करणार आहे अपडेट. आणि आपला जी एस टी आहे, आपली लीगली फर्म आहे, आपण जे करतो ते लीगली करतो, कारण आपल्याकडं सरकारमान्य सर्टिफिकेटसुद्धा आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टचं. त्यामुळं आपलं जे काम आहे ते लीगली आहे. आपल्याकडं शॉपॅक आहे, उद्यम आगार आधार आहे, त्याचबरोबर आपण आपली फर्म जी आहे स्वामी मूर्ती आर्ट ही लीगली आहे. त्यामुळे तुम्हाला कोणताही बुकिंग करताना प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपण सरकारला जी एस टी भरतो, I T R भरतो या सगळ्या प्रोडक्टचा. त्यामुळे तुम्ही जे पण घ्याल ते तुम्ही एकदम सेफली आपल्याकडे शॉपिंग करू शकता, खरेदी करू शकता.
त्यामुळे बघा स्वामींनी आज खूप छान कृपा आशीर्वाद दिला आहे आणि आज स्वामी मूर्ती आर्ट एवढं मोठं झालं आहे की आपण आज जी एस टीसुद्धा प्रत्येक वस्तूचा भरतो सरकारला. कारण आपण दहा रुपये कमवलं तर त्यातले दोन रुपये सरकारला देणं असतं आणि आपण ते भरतोय, कारण आपण सरकारचा रस्ता वापरतो, सरकारच्या फॅसिलिटी वापरतो, आपल्याला सरकारला काहीतरी देणं आपण लागतो. त्यामुळे बघा आपण सगळ्या प्रोडक्टचा सगळ्या गोष्टीचा स्वामी मूर्ती आर्टच्या आम्ही जी एस टी भरतो आणि आपली लीगली रजिस्टर फर्म आहे बरं का, सरकार मान्य. त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे छान छान अशा बाप्पांच्या मूर्त्या हव्या असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करूनच बुकिंग करायचं आहे. तुम्हाला ह्या अगदी घरपोच मिळणार. तुम्ही ओपनिंगचे बाप्पांचे व्हिडिओसुद्धा बघू शकता. खूप सुंदर असे बाप्पांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. जवळपास आम्ही बाप्पांच्या प्रत्येक क्वांटिटीमध्ये पाचशे पाचशे मूर्त्या ह्या आपण बनवून घेतलेल्या आहेत, कारण ह्या कोरीव रेखीव आहेत बरं का आणि खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत, तुम्हाला ह्या कुठंही मिळणार नाहीत. आणि ह्या दहा वर्षे जरी तुम्ही ह्या ठेवल्या घरामध्ये तरी त्याला काही होणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या ह्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. ज्या ज्या ताईंना हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून ह्या गोड बाप्पांच्या मूर्त्या ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती लावून आपण सगळी पूजा केलेली आहे. बरोबर एक तास दहा मिनटं आपल्याकडला तुपाचा दिवा चालतोय, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर बाप्पा सर्वांना गोड आशीर्वाद देऊ. ज्या ताईंनी बाप्पांची मूर्ती बुकिंग केली त्या ताई आहेत सोलापूरच्या. तर त्या ताईंना आई व्हायचं सुख स्वामी सेवेतून मिळालेलं आहे बरं का. ताईंना तिसरा महिना चालू आहे आणि ताईंनी ही मूर्ती बघितल्या बघितल्या बुक केली, कारण ताई म्हटल्या की मला बाप्पासारखंच मला छानसं बाळ हवं आहे आणि बाप्पांची मूर्ती पहिल्यांदा मी ऑर्डर करणार ताई. तरी पहिल्यांदा ताईंनी बाप्पांची मूर्ती ऑर्डर केली आणि स्वामी सेवेतून त्यांना आई व्हायचं सुख मिळाले बरं का. आणि स्वामींची त्यांनी सेवा केली एक वर्षभर, ताईंनी जप केला, ताईंनी सारामृत वाचलं, त्यासोबत ताईंनी माता लक्ष्मींची सुद्धा भरपूर सेवा केली. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र ताई म्हटल्या आणि खूप दहा मंत्र ताईंनी म्हणून तो मंत्र सिद्ध झाला आणि आज ताई आई होत आहेत. आणि ताईंना सुद्धा खूप आनंद आहे, कारण कसं असतं माहिती आहे का, ते सुख ज्याला खूप वर्षांनी मिळतं त्याला त्या गोष्टीचा आनंद किंवा त्याचा हा वेगळाच एक आनंद असतो. तर बाप्पा ताईच्या घरी चाललाय, त्यांना सुख शांती समृद्धी लाभू दे आणि तुमच्या रूपामध्ये छानसं त्यांना बाळ होऊ दे आणि तुम्ही गोड आशीर्वाद द्या. श्री गणेशाय नमः, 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 श्री गणेशाय नमः.
बाप्पा आईस्क्रीम खा, छान असं आईस्क्रीम आणले बघा चिन्मयनी मँगो फ्लेवरमध्ये. तर बऱ्याचशाच ताई आता हा प्रश्न विचारतीलच की ताई ही बाप्पांची मूर्ती पितळेमध्ये नाही आहे तर देवघरामध्ये ठेवू शकतो का? आणि पितळेची मूर्ती ऑलरेडी बघा माझ्या पण देवघरामध्ये आहे. पण हे ज्या जे बाप्पा आहेत ते नटखट बाप्पा आहेत बरं का, लड्डू गोपाल म्हणजे छोटेसे बालगणेश आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही मूर्ती ठेवू शकता, पूजा केली तरी चालेल आणि नाही पूजा केली तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तरीसुद्धा खूप एक सकारात्मकता आणि छान वाटतं. आता काही मूर्ती आपण घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी किंवा एक चांगलं घर मंगलमय वातावरण वाटण्यासाठी किंवा एक काही ताई सजावट डेकोरेशनसुद्धा करतात. तर काही ताई ज्या असतात, आता मी माझ्या किचनमध्ये ठेवलेत बरं का, मला खूप आवडतं, मला आधीपासून अशी आवड आहे. तर त्यामुळे मी व्हिडिओ तुम्हाला आता दिसेलच माझ्या व्हिडिओ, म्हणजे मी एवढ्या दिवस स्किप करायचं म्हणजे ते मी उचलून ठेवायची साईडला, कारण तेव्हा ते उपलब्ध नव्हते आणि बऱ्याचशाच ताई माझ्या व्हिडिओ बघून त्या मागणार हे मला माहिती होतं, पण आता उपलब्ध आहेत म्हणून मी तुम्हाला आता ह्याचा व्हिडिओ केला आहे. ज्या ज्या ताईंना ह्या मूर्त्या घ्यायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर ह्या लड्डू गोपालजी आणि आपले गोडशे बालगणेश असं मी म्हणेल, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा. आता लड्डू गोपालजींना आपल्या बालगणेशांना लड्डू गोपालजी सारखं निरोप देऊया. तर बघा आईस्क्रीम खातायत बाप्पा मोरया, असं खूप भारी वाटतं ना, असं लई म्हणजे क्यूट आहे बरं का. आणि मला सुद्धा खूप खूप छान वाटतं बरं का असे लड्डू गोपालजी, आणि खरंच मला खूप आवडतात बरं का. तर तुम्हाला काय वाटतं मला माहिती नाही, पण ज्यांना आवडतं त्यांनी तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण खूप छान आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, बिझनेस विकण्यापेक्षा एक समाधान आणि एक सुख मनाला लाभतं बरं का ह्या आध्यात्मिक गोष्टीने. किंवा हे खरं आहे आणि हे कुठं नाही मिळत तुम्हाला, कुठं ना कुठं हे मिळतं, मार्केटमध्ये मिळतं, सगळं मिळतं, सगळे लोक विकतात किंवा व्यवसाय करतात. तर ह्या गोष्टीमधून समाधानसुद्धा मिळतं किंवा ह्या गोष्टीतून आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी येते आणि खूप सुंदर असं हे लड्डू गोपालजींचा आपल्याकडं मूर्ती मिळते ना. बाप बाप्पांनी काय केले बघा,
हं? हम्म.
काय केलं मला आईस्क्रीममध्ये फुल टाकलं बघा, आणि सगळे असेच बसलेत.
आईस्क्रीम मध्ये. हा. <laughs>
ह्यांचा नंबर लागलाय, हे जाणार आहेत एका ताईंचं आहे ना
अरे वा. कोणती वाले?
हे हे आपण हातात मोदक घेतलेला.
हे मोदक घेतलेला.
हां आहे की उंदीर पण आहे,
उंदीर आहे की त्यांना? मग आपण बघितले त्याला नव्हता ग्रेवालीला.
नाही आहे का?
हा, एक ग्रे बघितली होती ना, तिला नव्हता.
ओके ओके, ह्यांना आहे उंदीर बघा, आईस्क्रीम खाल्ले, चिरमेन दिले त्यांना,
हा. <laughs> हम्म, आवडलं त्यांना.
आवडलं आवडलं.
त्यांच्या मोदकचा कलर आहे ना तो.
अगो असं आहे का,
मग बघा ना, कलर सेम आहे.
मोदकचा कलर आहे.
हा.
म्हणून त्यांना आवडलं. माझा ते म्हणत असतील माझा मोदकच आहे.
माझा मोदकच आहे. तर बघा बाप्पांनी छान असा आईस्क्रीम खाल्लेला आहे. त्यांच्या मोदकचा कलर पण येल्लो आहे आणि आईस्क्रीम पण बरोबर येल्लो आहे. ते माझ्या लक्षात नाही आलं, आमच्या वंदना काकूच्या लक्षात आलं. तर हे असे नटखट छानसे बाप्पा आहेत. आणल्या दिवसापासून काकू मस्त वाटतंय ना,
हा, खूपच छान आहेत, सुंदरच आहेत.
लय गोड वाटतंय घरामध्ये आणल्यापासूनच, असं भारी वाटतंय त्यांना बघून मोदक.
अगदी मन भावन असे मनाला लोभस लोभस मूर्ती म्हणतो ना आपण, तशी आहे.
हा लोबस मूर्ती. तर ज्या ज्यांना बाप्पाची मूर्ती हवी त्यांनी लवकर लवकर. हे बघा पाठीमाग बॉक्स आहे, काकू दाखवावं. भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत बरं का ह्या मूर्त्या. हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये हे बाप्पांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. त्यातली काढली पूजा.
ठीक आहे.
हा हे कलर वेगळे आहेत ना, हाय गेला पण येल्लोच मोदक आहेत का सगळे?
नाही, सेम सेम, हो सेम आहे.
सगळे येल्लो मोदक आहेत.
हम्म.
तर बघा सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे.
त्यांच्या आवडीचा कलर आहे
कलर आहे, कुठला कलर आहे?
Orange colour.
Orange. तर हे बघा सगळ्या मूर्त्या एवढ्या म्हणजे आपल्याला बॉक्स भरून आहे, स्टॉकमध्ये भरपूर आहेत. हा इकडे पण आहेत, हो का इथं पण आहेत ह्या बाप्पाच्या मूर्त्या. ह्या सगळे ऑलमोस्ट हे सगळ्या बाप्पांच्या मूर्ती आहेत बरं का. तुम्ही बघू शकता बाप्पांच्या आणि स्वामींच्या ह्या सगळ्या ह्या छोट्या स्वामींच्या मूर्ती आहेत बॉक्समधल्या. त्याचबरोबर बघा स्वामींच्या ह्या फ्रेम आहेत आणि माता लक्ष्मींच्या फ्रेम. तर बघा बाप्पांनी आईस्क्रीम खाल्ले, आपले नटखट गोड बाप्पा, आणि हे खूप छान वाटतं ना असं, म्हणजे खरंच सुंदर मूर्ती आहे बरं का. ज्यांना हवी त्यांनी घ्या. त्याचबरोबर बघा ही माता लक्ष्मीची सुद्धा धनाचा वर्षाव करणारी तुम्हाला फ्रेम आपल्याकडे मिळेल. कोल्हापूरची महालक्ष्मी भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ज्या ताई स्वामींची मूर्तीपूजा करत नाहीत त्यांच्यासाठी हा फोटो आहे, तुम्ही अगदी स्वामींचा फोटोसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी गाडीमध्ये ठेवण्यासाठी स्वामींची मूर्ती घेतली त्यांच्यासाठी लोडासन आहेत बघा छोटे. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून स्वामींची मूर्ती घेतली गाडीमध्ये ठेवण्यासाठी त्यासाठी छोटेसे लोडासन आहेत बरं का. ज्यांना हवे त्यांनी घ्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी. हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर आहे, त्याच्यामध्ये हा मरून कलर आहे. गाडीमध्ये ठेवण्यासाठी मूर्तीचे हे लोडासन आहेत. हा व्हाईट कलरचा आहे, त्यासोबत हा येल्लो कलर आहे, त्याचबरोबर हा ऑरेंज कलर आहे आणि त्याचबरोबर हा तुम्ही बघू शकता चिंतामणी कलर. आता ह्याची जी प्राईज आहे ह्या लोडासनाची, ह्याची प्राईज जी आहे ती फक्त एकशे तीस रुपये आहे डिझायनरमध्ये. त्यासोबत जे तुम्ही प्लेन बघताय हे प्लेन आहे, त्याची प्राईज जी आहे ती शंभर रुपये आहे. तुम्हाला अगदी कोणते हवे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला मंगळवारी शुक्रवारी घालण्यासाठी असा सुंदरसा तुम्हाला लवंगांचा हार आपल्याकडे मिळतो. तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो आपल्याकडून घेतलाच असेल तर त्यासाठी घालण्यासाठी हा सुंदर असा लवंगांचा हार आहे बरं का. बऱ्याचशाच ताई छान अशी लक्ष्मीची सेवा करतात, कारण लवंगी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही ह्या असा फोटोला लवंगांचा हा हार घालू शकता. त्याचबरोबर इलायची म्हणून हार एक आहे आपल्याकडे, इलायचीचा सुद्धा हार तुम्हाला मिळतो. तर तुम्ही लवंगाचा घ्या किंवा इलायची हार घ्या, कोणताही तुम्ही हार आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज बाप्पाने खूप छान असा नैवेद्य ग्रहण केला, आज बाप्पांचं दर्शन झालं. आणि कसं असतं हो, पितळ, पंचधातू, चांदी आपण म्हणतो, पण तसं काही नाही. आपण ज्याच्यामध्ये बाप्पांना बघू, आपले भाव सकारात्मक आणि पॉझिटिव्ह असायला पाहिजे. तुम्ही मूर्ती कोणतीही देवपूजेमध्ये ठेवा. कसं असतं, मूर्ती कशाची आहे ह्याच्यापेक्षा आपलं मन किती देवाप्रती एकाग्रत आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या मनामध्ये देवाबद्दल किती भक्ती आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. अगदी तुम्ही ही मूर्ती देवघरामध्ये जरी ठेवली तरीसुद्धा चालते. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही बाप्पांची मूर्ती, आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेमध्ये स्वामी माऊलींची मूर्ती किंवा स्वामींची एक फुटाची मूर्ती जी तुम्ही माझ्या देवघरात बघताय ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.